जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीस प्रचाराचा दौरा आज आदर्शगाव भराडी या ठिकाणी दोन्ही उमेदवार या ठिकाणी येऊन भराडमाऊलीचं दर्शन घेऊन आज भराडी ग्रामस्थांचा आशीर्वाद या ठिकाणी घेणार आहेत जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौभाग्यवती प्रीतीताई प्रवीण थोरात या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत त्याचप्रमाणे आमच्या पंचायत समितीच्या चांडोली गाणाच्या उमेदवार सौभाग्य सौभाग्यवती प्रियंकाताई केतन वाघ शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आज आम्ही दोन्ही उमेदवार या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे जिल्हा परिषदेची इलेक्शन पंचायत समितीची इलेक्शन प्रचाराची रणधुमाळी चालू आहे बऱ्याच उलगाणा या ठिकाणी केल्या आम्ही बाईट पाहतोय तुमच्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आम्ही विकास केला विकास केला विकास केला आपल्या पंचायत जिल्हा परिषद गटामधील गावांमध्ये आम्हाला तर काय कुठं विकास दिसला नाही सार्वजनिक या काम करत असताना आम्ही प्रत्येक गावात पाहिले लोकांच्या भावना ऐकून घेतल्या मागच्या वेळीचे उमेदवार जे सदस्य होते ते या पाच वर्षामध्ये या ठिकाणी आलेच नाही त्यांना बोनस तीन वर्ष मिळाले त्या तीन वर्षात पण नाही जरी प्रशासक होता तरी काम करायला आपल्याकडं एक ऊर्जा पाहिजे प्रशासनाकडून पण काम आपण करून घेतलं पाहिजे परंतु काम तर केलंच नाही परंतु लोकांच्या सुखदुखात सुद्धा आले नाही आता काही लोक लाभार्थी त्यांचे बाईट घेतात का कोरोनाचा काळ आला कोरोनाच्या काळामध्ये त्यांना कमी वेळ मिळाला असं काही नाही आम्ही चांडोली गा चांडोली गावामध्ये काम करत असताना माझ्या सौभाग्य होती प्रीती थोरात या सरपंच होत्या आम्हालाही कोरोनाचा काळ होता परंतु गावची जबाबदारी अतिशय एक जबाबदार म्हणून आम्ही पार पाडली गावच्या लोकांच्या आरोग्याविषयीच्या कोरोनाच्या काळातल्या ज्या समस्या होत्या त्या अतिशय प्रामाणिकपणे लोकांना मदत करण्याचं काम केलं कोणाला दवाखान्याची सोय असेल कोणाला कोरो कोविड झालेल्या रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय असेल त्यांना ते वॅक्सिन देण्याची सोय असेल ज्या लोकांना काई जी काय जी काय गरज लागली गावामध्ये ते अतिशय प्रभावीपणे ग्रामपंचायतच्या माध्यमातून सरपंच या नात्याने पूर्ण केली माझं म्हणणं एवढंच आहे आता खूप वलगाणा होतात विकास केलाय विकास केला आहे परंतु तुम्ही आहे सगळे प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे विकासाच्या नावाखाली मतं मागायची आणि प्रत्यक्षात काही करायचं नाही आता पुढे चार सहा दिवसच राहिलेत थोडक्यात आठ नऊ दिवस राहिलेत मला वाटतं पण परंतु आता तुम्ही पाहिलंच पुढच्या काही या पुढच्या दिवसामध्ये अतिशय धनशक्तीचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला जाईल आता हे आमचे सर्व उमेदवार आहे तुम्ही पाहताय तालुक्यामध्ये तालुक्यामधील सर्वसामान्य उमेदवार हे आपल्या सर्व उमेदवार आपल्या पक्षाने दिलेले आहेत आता प्रथम तर अजून एक सांगतो आंबेगाव तालुक्यामध्ये जे हे घराणेशाही असेल किंवा हुकुमशाही असेल किंवा धनशक्ती असेल यांच्या विरोधात आपल्या शरदचंद्र पवार पक्ष असेल त्याचप्रमाणे शिवसेना असेल त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा काँग्रेस असेल वरची किसान सभा असेल ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी ही एक आघाडी तयार केली आहे आणि त्या आघाडीच्या मार्फत आपण ही निवडणूक लढवत आहे त्या आघाडीचे नेतृत्व आपल्या शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष देवदत्तजी साहेब असतील त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष सुरेश भाऊ भोर असेल त्याचप्रमाणे शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख देविदाजी दरेकर असेल यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही निवडणूक लढवत आहोत भविष्य काळात एवढंच सांगेल का लोकांच्या सुखदुःखामध्ये हजर हे हजर राहतील ही खात्री देतो आणि विकास काय असतो जिल्हा परिषदेचा निधी काय असतो पंचायत समितीमध्ये काय कामं केली जातात हे तुम्हाला भविष्य काळात आम्ही आज बोलत नाही नुसते हे करून दाखविल आणि मग त्यावेळेस पत्रकारांना विचार तुम्हाला सांगतो पुढच्या वेळेस ज्यावेळेस मत मागायला येईल त्यावेळेस तुम्ही आम्हाला कान धरून सांगा हे झालं नाही हे झालं नाही आणि आम्ही जिल्हा परिषद पंचायत समिती काय असती हे तुम्हाला या पुढच्या पाच वर्षात दाखवून देईल उ दोन्ही उमेदवार हे अतिशय उच्च शिक्षित आहेत आपल्या राजकारणाचा समाजकारणाचा त्या दो दोघांनाही अभ्यास आहे प्रियांकादा असेल अतिशय उच्च शिक्षित हुशार आहे त्यांना समाजाची तळागाळाची जाण आहे तसंच महिला बंधू महिला असतील किंवा समाजातील विविध घटक असतील गरीब लोकं असतील यांच्या समस्या काय यांची त्यांना ते जाण आहे पुढील पाच वर्षामध्ये या सर्व गोष्टीची विन निराकरण करण्याचं या ठिकाणी हे दोन्ही उमेदवार आपले म सक्षम आहेत आणि मी तुम्हाला सर्वांना एवढीच विनंती करतो का या पुढील पाच तारखेला गुरुवारी तुतारी चिन्हाच्या समोरील बटन दाबून या दोन्ही उमेदवारांना भरघोस मताने विजय करा आणि यांना आपली सेवा करण्याची संधी द्या हीच विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र